कोणत्या पक्षाला किती मिळणार जागा? एक्झिट पोल काय सांगतात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी पार पडलं. हा दिवस मोठ्या उत्साहाचा तसेच अनेक धामधुमीच्या घटनांनी भरलेला ठरला. राज्यात अंदाजे सरासरी पासष्ट टक्के मतदान झाल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं. मतदानाच्या दिवशी कुठे बोगस मतदानाचा आरोप, कुठे मारहाण, हिंसाचार आणि धमक्यांच्या घटना दिसल्या, तर कुठे मतदान यंत्रणेत गडबड, गोंधळ असल्याची तक्रार अशा अनेक घटना घडल्या. अत्यंत स्पर्धात्मक वळणावर असलेल्या या राजकीय लढतींमुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. मॅटराईजच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार येईल असं समोर आलंय. राज्यातील सर्वात मोठा पक्ष भाजपला महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला राज्यात एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. तसंच इतरसाठी आठ ते दहा जागांचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. मात्र एक्झिट पोलच्या अंदाजाबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.